संदर्भामधला हा प्रश्न आहे, पण त्याच्यासोबत उत्तर मुंबईतील मलाड, कांदिवली, बोरिवलीमध्ये सर्वात महत्त्वाचं आणखीन एक रुग्णालय आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाने असलेलं शताब्दी रुग्णालय. अध्यक्ष महोदय, या शताब्दी रुग्णालयामध्ये सुद्धा नूतनीकरण सुरू आहे आणि या शताब्दीमध्ये जवळजवळ चाळीस ऑपरेशन थिएटर आहेत. पण अध्यक्ष महोदय, या चाळीस ओटीपैकी फक्त सहा ओटींमध्येच शस्त्रक्रिया होतात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना कदाचित याची कल्पना नसेल, कारण का या प्रश्नाचं ब्रीफिंग घेतलं असताना कदाचित त्यांचं उत्तर असं असेल की आम्ही ब्रीफिंग घेत असताना फक्त बांधकामाच्या बाबतीतलाच हा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, जरी भगवती रुग्णालयाच्या बांधकामाबाबत दर्जेदार बांधकाम आहे की नाही याच्या बाबतीतला जरी प्रश्न असला तरी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांकडे बाजूला असलेल्या मोठी रुग्णालय म्हणजे संपूर्ण मुंबईतून पेशंट म्हणजे विरारपासून सर्व पेशंट भगवती आणि शताब्दीमध्ये येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेल्या रुग्णालयामध्ये. अध्यक्ष महोदय, आणखीन एक हॉस्पिटल बोरिवली पूर्वेला, ज्याचं नाव क्रांती ज्योतिबाई फुले रुग्णालय असं केलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा ऑपरेशन थिएटरची आता शस्त्रक्रिया सुरू करण्याची गरज सुरू झाली आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या रुग्णालयांची स्थिती लक्षात घेतली असताना सन्माननीय मंत्री महोदय, या हॉस्पिटलची स्थिती, याची परिस्थिती, याच्यामध्ये येणारे रुग्ण याच्या बाबतीत कारवाईच्या बाबतीपेक्षा याची एक बैठक बोलवतील का, त्याच्यामध्ये येणारे प्रश्न याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय याच्याबद्दलचे निर्देश देऊन कारवाई करतील का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी या प्रश्नासंदर्भात बैठकीचं आयोजन करावं अशी विनंती केलेली आहे. अशा पद्धतीची बैठक सर्व सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मुद्दे मांडले त्यांना विश्वासात घेऊन लावली जाईल आणि याच्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचा शासनामार्फत प्रयत्न केला जाईल.
आशिष शेलारजी,
अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे आपण थोडासा वेळ द्यावा, पण हा विषय महत्वाचा आहे. हॉस्पिटलचं बांधकामच जर निकृष्ट होणार असेल.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. ठीक आहे. एक ठीक आहे, काय
तारांकित तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. भुसे साहेब.
आज काही एक इन्फॉर्मेशन नाही, आज फायनान्शियल बिझनेस खूप आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने राज्यातील बस स्थानकांची दुरुस्ती करून तेथे अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत या विषयावरील श्री लहू कानडे व इतर vidhansabha सदस्य यांचा दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उत्तरित झालेल्या तारांकित प्रश्न क्रमांक एकाहत्तर हजार सहाशे एकोणतीसच्या अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, महाराष्ट्र व राज्य रोजगार हमी योजना यांचा सन तेवीस चोवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, ऊर्जा विभाग, नगरविकास विभाग, सहकार, पणन व उद्योग वस्त्रोद्योग विभाग तसेच अल्पसंख्याक विकास विभाग या विभागाअंतर्गत संस्थांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घेतलेली कर्जे, कर्जरोखे, लेटर ऑफ कन्फर्ट व त्यावरील व्याजास देण्यात आलेल्या हमीविषयीचे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले.
माननीय उद्योग मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम पंचावन्नच्या पोटनियम दोन अन्वये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचा सन एकोणीस वीस व सन वीस एकवीस वर्षाच्या अनुक्रमे अठ्ठावन्नावा व एकोण एकोणसाठावा वार्षिक अहवाल सभा सभागृहासमोर ठेवतो. सदरू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. घोषणा. घोषणा. आपणास विदित आहेत आहेच की सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशन हे विद्यमान चौदाव्या विधानसभेचे अखेरचे अधिवेशन आहे. चौदाव्या विधानसभेच्या सदस्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजन समारंभ बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता विधान भवन प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. सर्व सन्मान्य सदस्यांची यावेळी उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्वांनी स्नेहभोजनास आवश्यक अवश्य उपस्थित राहावे ही आग्रहाचे निमंत्रण.
घोषणा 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 थांबा जरा, घोषणा आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त या सचिवालयामार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे येत आहे. उक्त कार्यक्रमाचा एक भाग म्हणून देशाचे माननीय उपराष्ट्रपती महोदय गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांसमवेत vidhansabha सभागृह येथे संवाद साधणार आहेत. सदर कार्यक्रमाची वेळ माननीय उपराष्ट्रपती महोदय यांनी निश्चित केल्यानंतर त्याबाबत सदस्यांना अवगत करण्यात येईल. तरी कृपया सर्व सदस्यांनी उक्त कार्यक्रमास उपस्थित राहावे. बरं, एक एक अजून एक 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 मिनिट. मगाशी मगाशी सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी काही नियमांसंदर्भात आणि प्रथा परंपरेसंदर्भात विधान आणि आशिष शेलार साहेबांनी सभागृहात काही मुद्दे मांडले, त्या संदर्भातलं स्पष्टीकरण करणं आवश्यक आहे. Practice and Procedure of Parliaments M N Kaul आणि एस एल शकधर यांच्या रेफरन्स पुस्तकाप्रमाणे गिलोटीन संदर्भात जी माहिती आहे त्या संदर्भातली माहिती मी सभागृहासमोर मांडू इच्छितो. However, the time and date of disposal of outstanding demands for grants already notified in the bulletin can be altered, can be altered or extended by the House to enable the House to discuss the demands for grants for more ministries stroke departments. If more time than what was allotted to some groups of demands is taken and consequently the timetable already published in respect of the remaining groups of demands is revised, the day on which the last group of demands for grants is to be disposed of according to the revised timetable is regarded as the last day of the allotted days. याचाच अर्थ की गिलोटीन संदर्भात पुढे ढकलण्याचा निर्णय हा सभागृह घेऊ शकतो आणि या संदर्भात प्रथा परंपरेनुसारच कामकाज होत आहे. निर्णय देऊ दे, थांबा थांबा, निर्णय दे, निर्णय देऊ दे, निर्णय देऊ दे.
अध्यक्ष महोदय
बोला.
अध्यक्ष महोदय आज आम्ही सत्तावन्नची नोटीस दिली, सत्त्याण्णव नव्हे. खरं तर अध्यक्ष महोदय आहे तो स्थगन दिला आहे मी ऑलरेडी. तर अध्यक्ष महोदय, अलीकडे विदर्भामध्ये
सन्मान्य विरोधी पक्ष नेते, मी आपल्याला अगदी थोडक्यात बोलायची संधी देतो. आज गिलोटीन आहे, गिलोटीनच्या वेळेला आपण सदन प्रस्तावावरती कुठचीही चर्चा घेत नाही, परंतु अपवाद म्हणून मी आपल्याला संधी देतो, आपण अगदी थोडक्यात मांडावं.
अध्यक्ष महोदय मी एकूण चार स्थगन दिले आज.
मी एकत्रच मांडतो सगळ्या स्थगनाला. काल
एकत्र मांडा आणि सगळ्यांच्या वतीने एकत्र मांडा, परत बाकीच्यांना नको.
<laughs> काल परवा पाऊस जो झाला त्यामध्ये.
मी.
मी ॲडव्होकेट अनिल विजया दत्तात्रय परब विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.